नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज फडतरवाडी या ठिकाणी आलोय. दिनांक 20/2/2024 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. मौजे फडतरवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. फडतरवाडीला मैदान येण्यासाठी आपण जर कोरेगाव मार्गे येत असाल तर कोरेगाववरून आल्यानंतर वर्धनगड घाट उतरल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला नेरला जो रस्ता दिसतो त्या नेर फाट्यावरून आत यायचं. आत आल्यानंतर पुढं नेर तलावाच्या थोडं पुढं आल्यानंतर डाव्या बाजूला मेन रोडवरून डाव्या बाजूला आत रोड आलेला आहे. त्या रोडनं डायरेक्ट तुम्ही मैदानात येऊ शकता. ललगुणवरून आला, ललगुणवरून सरळ नेर रस्त्याला आला तर ललगुणवरून नेरला येताना मैदान उजव्या हाताला लागणार आहे. आणि पुसेगाववरून येणारे लोक आहेत, खटाव भाग असेल, माण तालुका असेल किंवा कराड भागातली किंवा विटा साईड असेल, सांगली भाग, तर त्या भागात येणाऱ्यासाठी पुसेगाववरून नेर फाटा, नेर फाट्यावरून राईट मारल्यानंतर नेर गावातनं पुढे आल्यानंतर तलावाच्या थोडं पुढे आल्यानंतर डाव्या साईडला मैदानाकडे रस्ता येणार आहे. तर आता हा रस्ता सांगण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, तुम्हाला अडचण नसावी म्हणून कमिटीला सांगितलेलं आयोजकांना की लाईव्ह लोकेशन सोडण्यात यावं, परंतु मी रस्ता दोन्ही साईडला सांगतोय जेणेकरून बैलगाडी मालकांना मैदानावर याला कोणत्याही प्रकारचा अडथळा नको. तर एकंदरीत जाणून घेऊ 20 तारखेचं आदत बैल दुसरा बैलचं नियोजन कसं आहे. आयोजक कमिटी या ठिकाणी यात्रा कमिटी आलेली आहे. संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो आपल्यासोबत आयोजक कमिटी आहे, ते एकंदरीत जाणून घेऊ मैदानाची रूपरेषा काय. नमस्कार.
नमस्कार.
फौजी, पहिले सांगा मैदान काय संदर्भ?
हे राघव चेतनगिरी महाराजांच्या यात्रेनिमित्त आपण मैदान ठेवलेलं आहे.
बर.
हे पारंपरिक मैदान आहे.
बर.
जवळजवळ एक 200-250 वर्षांचा परंपरा आहे या मैदानाला.
बर.
पण हे कालांतरानं हे त्या काळात आणि ते 1-2 वर्ष अगोदर झालेले 1-2 मैदान, पण ते हे बंदीमुळे थोडंसं खंड पडलेलं आहे.
बंद होत.
त्यात आम्ही ह्या वर्षी 2024 साली सुरू करतोय.
एकंदरीत आता आपलं आदत बैल आणि दुसरा बैल मैदान आहे, काय रूपरेषा काय सांगाल बैलगाडी मालकांना, मैदानची कशी रूपरेषा आहे?
हो. मैदानाची रूपरेषा म्हणजे इथं शिस्त आणि पारदर्शकपणा ह्या दोन गोष्टी लय महत्वाच्या आहेत त्या. कारण आम्ही ते काटेकोरपणे प्रयत्न करणार आहे की ह्या दोन गोष्टी पाळल्या जातात. बाकी मैदानात काय होतं ते आम्हाला त्याशी काही थोडंसं हे नाही, पण आमच्या मैदानात ह्या दोन गोष्टी जाणीवपूर्वक पाळल्या जातात. त्यामुळे जे काय बैल मालक येणार आहेत त्यांनी ह्या दोन गोष्टी पाळायच्यात आमच्या मैदानामध्ये.
म्हणजे मैदान रीतसर पारदर्शक होणार, वशिलाबाजी वगैरे काय?
100%. तसला काही नाही की पाहुण्याचा आहे, मित्राचा आहे किंवा असं गावाजवळच आहे, त्या गोष्टीचं इथं स्थान दिलं जाणार नाही.
नक्कीच. पल्ला किती आहे आपला फाटीचा?
पल्ला 800 फूट आहे आणि स्थान थोडीशी उराटी आहे, त्यामुळे आम्ही थोडा कमी ठेवलेला आहे, कारण आता इथं आदत मैदान असल्यामुळे पल्ला थोडा कमी ठेवलेला आहे.
नक्की. नक्कीच. 800 फूट पल्ला आहे आणि पुढं थांबायचं काय टेन्शनच नाही. ओराटीचं रान असल्यामुळं बैल काय लांब जाणारच नाहीत, कारण एकदम टेकच आहे पुढं, म्हणजे सफाई टेक आहे, त्यामुळं जास्त काय लांब जाण्याची भीती नाही. दुसरा फौजी महत्वाचा विषय, दोन्ही बाजूला कोणत्या प्रकारे म्हणजे मोठा खड्डा किंवा विहीर असं काय आहे का?
नाही नाही, दोन्ही साईडला काहीच नाही. आणि तरी पण आपण 500 फुटाचं बॅरिकेड ठेवलेलं आहे आणि थोड्या पाठीमागच्या साईडनं थोडा स्लोप आहे, त्या स्लोपच्या नंतर थोडासा आम्ही प्रयत्न केलाय की ट्रेलर उभे करायचे आहेत. आमच्याकडे 30-40 ट्रेलर आहेत.
नक्कीच.
जिथे जिथं आम्हाला असं अडचण वाटते ना की इथं गाडीला थोडंसं अपघात होऊ शकतोय, अशा ठिकाणी आम्ही ट्रेलर उभे केलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही बैलाला अपघात झाला नाही पाहिजे.
नक्कीच. मित्रांनो, सध्या तरी मी बघून आलो दोन्ही साईडला कुठं खड्डा वगैरे नाही, स्लोप आहे फक्त, असं उतार आहे, जेणेकरून बैलाला असं इजा होण्यासारखं काय नाही. दोन्ही साईडला शेत जमीन आहेत, त्यामुळं चांगलं नियोजन आहे. मैदान हे बैलगाडी शर्यत संघटना आणि शासनाच्या नियमानुसार होणार का?
हो, 100%. जे काही शासनानं गाईडलाईन्स केलेल्या आहेत शर्यतीसाठी की मान करायचे नाही, तापवताना फोक लावायचे नाही, परत पळवताना काही जण ते टोचा वगैरे लावतात, हा, आणि परत आसोड वगैरे मारणे, हे असले प्रकार जर आम्हाला दिसले आमच्या मैदानात तर त्या गाडीला आम्ही पळवून देणार नाही.
त्वचा शेपूट चावतोय.
तर भले त्यांनी दोन प्रवेश पावत्या काय काढल्या असतील किंवा काय पण केलं असेल, ती गाडी बाद म्हणजे बाद, इथं पळणारच नाही आमच्या मैदानात ती गाडी.
नक्कीच. म्हणजे कोणत्याही प्रकारची ओळख नाही कोणाला, सगळ्यांनी नाही भेटणार.
हा हा, ओळख हो, सगळ्यांना एकच नाही.
दुसरा विषय काय, आता गाड्या कमी जास्त आल्या तर हे यात्रेचं मैदान आहे तुमचं पारंपरिक, हे हाही रक्कम बक्षीस दिलं जाणार का?
100% रक्कम ठरवली आम्ही. 71,000 पहिली ठरवली, 2 नंबर 51,000, 3 नंबर 31,000, 4 नंबर 21,000, 5 नंबर 15,000, 6 नंबर 11,000 आणि 7वं 10,000 आहे.
नक्कीच. म्हणजे सगळं भेटणार,
ते हा पूर्ण रक्कम आम्ही देणार आहे.
कोणत्या प्रकारचं म्हणजे गाड्या कमी जास्त आल्या तरी रक्कम बक्षीस भेटणार.
नाही नाही, तो काय विषय नाही, गाड्या किती येतील, कारण आम्हाला काय पैसे कमवायचे नाहीत, आम्हाला हे मैदान करून दाखवायचं व्यवस्थित की सगळ्यांना थोडासा आदर्श भेटेल पुढं की बाबा खरंच हे मैदान चांगलं झालं म्हणून.
बरोबर. नक्की. नक्कीच. आणि गावचं नाव पण राहील कायम लक्षात लोकांच्या की बाबा
हा, आता आम्ही थोडासा त्याग केला तर पुढच्या वर्षी आमच्या इथं 100% 100-200 गाड्या वाढणार आहेत, त्या पुढच्या वर्षी वाढतील.
वाढणार. नक्कीच.
आमचं लक्ष एकच आहे की येणाऱ्या काळात ह्या मैदानाला हिंद केसरी म्हणूनच ओळख मिळावी म्हणून.
नक्की. बघा मित्रांनो, एक आयोजक कमिटीचं म्हणणं आहे की इतकं पारदर्शक करायचे की येणाऱ्या काळात स्वतःहून हिंद केसरी किंवा महाराष्ट्र केसरी किताबासाठी हे मैदान म्हणजे मैदान त्याचं नाव घेण्यात यावं अशी त्यांची इच्छा आहे. आता विषय काय होणार आहे, प्रवेश फी आपली किती वाजेपर्यंत चालू राहणार?
प्रवेश मी ठेवणार आहे, सकाळी 8 ते 1 पर्यंत ठेवणार आहे. त्यामुळं गाडी मालकाने लवकरात लवकर येऊन आपली गाडी नोंद करणं आणि जसं पुकारल्यानंतर लॉट जी काय पुकारलेत त्यांनी वेळेत तिथं हजर राहणं. बजर नंतर सुद्धा आम्ही गाडीला आत जाऊन देणार नाही. बजर एकदा झाला की झाला.
नक्कीच.
आता बाकीच्या मैदानावर पण परत म्हणते चला जाऊ द्या, हाय आपल्या ओळखीची गाडी, हाय आपल्या जवळ, तसं ती इथं काय आम्ही होऊन देणार नाही. बजर म्हणजे शिस्त ती शिस्त. आम्ही असं बोलतोय म्हणजे नाही, आम्ही करून पण दाखवणार आहे ती शिस्त. त्या मैदाना दिवशी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला जर सहकार्य केलं तर वेळेत फायनल पण होईल आणि मैदानाला चांगलं वळण लागेल.
नक्कीच. फौज, आता तुम्ही मिलिटरी रिटायर आहे, मग गावातले अजून बरेच असतील आर्मीमध्ये, त्यामुळे आता तुम्ही स्ट्रिक्ट सांगताय म्हणजे त्या हिशोबा मैदान करून दाखवणार का तुम्ही?
हो. हो. हो, 100% तसंच आम्ही करणार आहे. म्हणजे असं बोलण्यापुरतं बोललोय, आपलं कॅमेऱ्यासमोर बोलायचं आणि करताना वेगळं करायचं, असं आम्ही काय बिलकुल करणार नाही.
नक्कीच. बैलगाडी मालकांना अजून काय सांगाल 20 तारखेच्या मैदानासंदर्भात? काय तुमचं म्हणजे आयोजक कमिटीकडून काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना आव्हान आहे की 100% त्यांनी जर आम्हाला योगदान दिलं तर आम्ही पण त्यांना 100% योगदान देऊ आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. बाकीच्या मैदानात कसं होतंय की प्रवेश बक्षीस सांगितले जातात, भेटतात वेगळी, तसं आम्ही इथं काय करणार नाही. 100% तुम्हाला इथं पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. म्हणजे असं तुम्हाला काय वेगळी एक 20 रुपयाची बाटली घेऊन तुम्हाला ते पाणी करायची गरज पडणार नाही. तर आम्ही पाण्याचे 2 टँकर सांगितलेले आहेत. आणि इथं मैदानाला म्हणजे थांबायला पण तुम्हाला व्यवस्थित जागा आहे, इथं काय अडचणीची जागा नाही.
नक्की.
आणि तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर 100% तुमच्या सहकार्यानं हे मैदान वेळेत आणि सूर्यप्रकाशात फायनल होईल.
नक्कीच.
ॲम्ब्युलन्सची सेवा चांगली.
ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं म्हणजे आपलं घातपात होऊ नाही मित्रांनो, फक्त एक आपली असावी म्हणून.
हा, ॲम्ब्युलन्स नाही नाही, 100% ॲम्ब्युलन्सची सुविधा ऑलरेडी करून ठेवलेली आहे, त्यामुळे काय अडचणीचा विषय नाही.
नक्कीच. दुसरा विषय आता पुढच्या बाजूला बघू शकता, कॅमेरा जरा वर घ्या, इकडे फिरवा. थांबायला काय अडचण नाही मित्रांनो, थांबण्यासाठी बरीच जागा आहे, थांबण्यासाठी बरीच जागा आहे, काय अडचण नाही.
आशिष ये इकडे पुढं.
पुढं रान म्हणजे एकदम असं उराटी रान असल्यामुळं एकदम सफाई आहे, कुठं खड्डा खुड्डा नाही की बैलाला बाबा थांबायला अडचण येईल किंवा काय, असं काय भीती नाही. त्यामुळं चांगलं मैदान होणार आहे.
इकडचा बी
बैलगाडी मालकांना विनंती राहील की येत्या 20 तारखेला भव्य आणि दिव्य आदत बैल दुसरा बैल मैदानाला मौजे फडतरवाडी नेरच्या बाजूलाच आहे आपल्या नेर, तुम्हाला मी स्टार्टला सांगितलेलं आहे कसं यायचं ते. तर फडतरवाडी तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. मैदान चांगलं बनवलं आहे, फाटी पाहू शकता, फाटी एकदम उराटीत रान आहे, कटनाची फाटी म्हणजे माती नाही किंवा दगड नाही, एकदम कठीण आहे असं, म्हणजे जेणेकरून मी म्हणतो पाऊस जरी पडला तरी मैदान होण्यासारखं आहे.
हो.
त्यामुळे एवढं भारी केलं आणि फाट्या पण चांगल्या त्यांनी सोगळ्या फाट्या ठेवल्यात. एक 14 फुटाची फाटी आहे, 13 ते 14 फूट आतात, त्यामुळं बैलांना पण काय अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट फौजी, ऑब्जेक्शन जर घ्यायचं म्हटलं बैलगाडी मालकांना तर ते किती गटापर्यंत ऑब्जेक्शन असेल की बाबा एक गट पळून आल्यानंतर किती 1-2 गटापर्यंत ऑब्जेक्शन असेल का, त्याच्या पुढे कसं असेल?
नाही, एकदा समजा गाडी पळून आली तर पुढचे दोन गट पळस्तपर्यंत त्यांना ऑब्जेक्शनची संधी आहे. दोन गट पळून आले पुढचे आणि परत ते ऑब्जेक्शन आले तर ते आम्ही मान्य करणार नाही.
म्हणजे लक्ष लगेच लगेच ऑब्जेक्शन घ्यायला लागणार.
हा, लक्ष लगे, हा, लक्ष लगे ऑब्जेक्शन घ्यावं त्यांनी. परत दोन गट पळाल्यावर जर ते आले आणि म्हणले की आमचं ऑब्जेक्शन आहे तर ते काय आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही बिलकुल.
नक्कीच.
हा.
दुसरी गोष्ट, बैलाला कुठं मारहाण करण्यात आली किंवा शेपूट चावला, इजा झाली किंवा टोचा लावला आणि ऑब्जेक्शन घेतलं बैलगाडी मालकांनी तर ते त्याच्या समजा त्या गाडीला निकाल आहे परंतु त्यानं चुकीचं काय वर्तणूक केली असेल तर ती गाडी बाद केली जाणार का?
अशी गाडी 100% बाद केली जाईल आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाईल. शासनाचे जे काही नियम आहेत, आपल्याला गाईडलाईन्स आलेले आहेत, त्याप्रमाणे त्यांच्यावर 100% आपण कारवाई करणार आहे.
नक्कीच. मित्रांनो, एक आगळं वेगळं म्हणजे पारदर्शक नियोजन आहे. कोणत्या प्रकारची फॅसिलिटी नाही, कोणाला ओळख नाही, वशिला नाही. रितसर या, रितसर गाडी नोंद करा, रितसर पळा, रितसर राहिला, रितसर बक्षीस घ्या. त्यांनी सांगितलं गाडी कमी जास्त आली आम्ही 1 रुपया बक्षिसात कमी देणार नाही. जे पॅम्पलेटवर बक्षीस दिले आहेत ते नियमानं बक्षीस होईल आणि सन्मान चिन्ह दिले जातील.
हा, ढाले आहेत सन्मान.
डाले आहेत ना, डाली वगैरे व्यवस्थित दिले जातील, काय अडचण येणार नाही.
हो, ढाले आहेत सन्मान.
काय सांगाल 20 तारखेच्या मैदानाबद्दल बैलगाडी मालकांना काय सांगाल? गावगट वगैरे आहे का काय?
आहे ना, पण गावातल्या जेवढ्या गाड्या आहेत त्यांना सगळ्यांना सुद्धा जे काही रितसर मैदानात जे आपलं लिगली असेल पंच ठरवतील त्याच दृष्टिकोनातून गावाकडे बी बघितलं जाईल. सगळे आपलेच आहेत, शेतकरी बंधू आहेत. परत जेणेकरून बैलगाड्याचे जेवढे जे असतील पंचकृषीतले त्यांना सगळ्यांना एकच नियमावली लागवल्या जाईल. बाकी इतर कुणालाही वेगळा असा दुजरा दिला जाणार नाही. असंच या वतीने, पंचांच्या वतीने किंवा आमच्या कमिटीच्या वतीने मी सांगतो.
म्हणजे मित्रांनो, गावगट नाही, त्यांच्या गावच्या ज्या गाड्या आहेत त्या तुमच्या भरणीतच चिठ्ठ्या पडणार आणि जो जिथनं निघल, 1 नंबर निघू द्या, 9 नंबर निघू द्या, मधनं निघू द्या, त्याच्या नशिबानं तिथनं ती गावची पण गाडी पळणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं इथं असं नाही की गावगट आहे किंवा बाबा आमची गाडी डायरेक्ट फायनल गाडी, तसं काय आहे का?
नाही, सगळ्याला न्याय एकसारखाच असतो.
बिलकुल नाही.
शेतकरी आणि बैल सगळी एकसारखीच आहेत. सगळ्या बैलांना न्याय म्हणजेच शेतकऱ्याला न्याय.
नक्कीच. मित्रांनो, बैलगाडी मालकांनी विशेषची नोंद घ्या, गावगट नाही, जी गावच्या गाड्या आहेत त्या त्यांच्या रितसर म्हणजे जिथनं निघेल तिथनं पळणार आहेत. आणि दुसरा विषय, मानाची गाडी किंवा डायरेक्ट गाडी तसलं काही नाही. त्यामुळे मैदान रितसर आणि पारदर्शक होणार आहे. कोणी मनात शंका नका आणि येत्या 20 तारखेला फडतरवाडी या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग बोल तुम
चांगलं.
राघव चैतन्य महाराज की.
की जय.